बघूया बातम्यांचा वेगवान आढावा Mulukh Maharashtra Superfast. मराठा आरक्षणासाठी येत्या फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेणार असून कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली. मराठा आरक्षणाबाबत विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं. सरकारची डेडलाईन आम्हाला मान्य नाही, चोवीस डिसेंबर नंतर सरकारला एक तासही वेळ देणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. तर चोवीस तारखेनंतरच्या आंदोलनावर ठाम असल्याची भूमिका जरांगेंनी मांडली आहे. दरम्यान राज्य सरकारनं मराठा समाजाच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये, न्याय मिळेपर्यंत मराठा आरक्षणासाठीचा लढा सुरू ठेवणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. शाळेच्या वेळेबाबत राज्य सरकारकडून समिती गठीत करण्यात आली. महिनाभरात समिती अहवाल सादर करणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी दिली. राज्यपाल रमेश बैस यांनी एका कार्यक्रमात या संदर्भातलं भाष्य केलं. त्यानंतर राज्य सरकारकडून तातडीनं त्याची दखल घेण्यात आली. नर्सरी ते दुसरीपर्यंतच्या शाळांची वेळ सकाळी नऊ वाजता करण्यात आल्याची माहिती केसरकरांनी दिली. हिवाळी अधिवेशनाला मुदतवाढ देण्यात आलेली नाहीये. अधिवेशनाच्या मुदतीसंदर्भात संसदीय कामकाज समितीची महत्त्वाची बैठक पार पडली. बैठकीत ठरलेल्या वेळात सभागृहाचं कामकाज चालणार असल्याचं ठरलं. त्यामुळे उद्या अधिवेशनाच्या कामकाजाचा शेवटचा दिवस असणार आहे. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या एकशे अडतीसाव्या स्थापना दिनाच्या निमित्तानं नागपूर इथं काँग्रेसचं महासंमेलन अठ्ठावीस डिसेंबर रोजी पार पडणार आहे. या संमेलनासाठी सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसचे सर्व वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. लातूरमधूनच हजारोंच्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याची माहिती भाई नगराणे यांनी दिली. धुळे जिल्ह्यात कापसाला मिळणाऱ्या कमी दरामुळे कापूस उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आलाय. यंदा पावसाअभावी कापसाचं उत्पादन घटलं, अशात आता कापसाला दर मिळत नसल्यानं शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. दरम्यान कापसाला आठ ते दहा हजार रुपये दर मिळावा अशी मागणी शेतकरी करतोय. नांदेड जिल्ह्यातील पशुपालक जनावरांना झालेल्या खुरी रोगानं हैराण झालेत. लंपी रोगानंतर आता जनावरांना खुरी रोगाचा संसर्ग झाल्यानं सरकारनं तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी पशुपालक करतायत. एकशे दहा वर्ष जुनी असलेली नगर अर्बन बँक संचालकांच्या मनमानी कारभारामुळे बंद पडली आहे. त्यामुळे ठेवीदार अडचणीत सापडले असून किमान जगण्यासाठी तरी आम्हाला आमच्या हक्काचे पैसे द्या असं म्हणत ठेवीदारांनी आपल्या व्यथा मांडल्या. गोंदिया शहरातील अतिक्रमण आणि अनधिकृत होर्डिंग नगर परिषदेच्या वतीनं हटवण्यात आली आहे. गोंदिया पोलीस आणि नगर परिषदेच्या वतीनं ही कारवाई करण्यात आली असून अतिक्रमणधारकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर शहरात रात्री उशिरापर्यंत हॉटेल चालू असल्यानं अवैध धंदे सर्रासपणे सुरू आहेत. त्यामुळे शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी शहरातील गुन्हेगारी प्रवण क्षेत्रात रात्री अकरा नंतर हॉटेल्स आणि दुकानं बंद ठेवण्याचे आदेश पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांनी दिले.
बारामती शहरातील जुने भाजी मार्केट अखेर पाडण्यास सुरुवात झाली असून शंभरहून अधिक व्यावसायिकांना नगरपालिकेनं पर्यायी व्यवस्था करून दिली आहे. याच जागेवर शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारण्यात येणार असल्याची माहिती नगरपालिकेच्या वतीनं देण्यात आली. शिर्डीतील साई मंदिरावर ड्रोन उडवण्यास बंदी असताना एका तरुणानं रील बनवण्यासाठी ड्रोन उडवल्याचं समोर आलं. मुंबईतील या तरुणाविरोधात शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुरक्षेच्या कारणास्तव साई मंदिर परिसरात एक किलोमीटरपर्यंत ड्रोन उडवायला बंदी आहे. नाशिकमध्ये साथीच्या आजारांनी डोकं वर काढलंय. असं असताना डेंग्यूचे रुग्ण वाढतायत. आता झिकाची भर पडल्यानं आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली आहे. नागरिकांनी डास होऊ नयेत यासाठी खबरदारी बाळगावी अशा सूचना देण्यात आल्या. मराठा आरक्षण मिळेपर्यंत कुठलाही शासकीय कार्यक्रम गावात होऊ देणार नाही अशी भूमिका लिंबागणेश गावातील नागरिकांनी घेतली आहे. या पार्श्वभूमीवर संकल्प विकास भारत रथ यात्रेला गावच्या वेशीवर परत पाठवण्यात आलं. दूध दरवाढीसाठी साताऱ्यातल्या दूध उत्पादक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पुणे बेंगलोर महामार्गावर मुंबईकडे जाणाऱ्या दुधाचं टँकर अडवून दूध उत्पादकांसह ठाकरे गटाच्या वतीनं सरकारचा निषेध करण्यात आला. जळगावात रेल्वे उड्डाणपुलाच्या कोनशिलेची तोडफोड करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. भाजपच्या वतीनं तोडफोड करण्यात आल्याचा आरोप करत संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. मनमाड शहरातील पाणी टंचाई, कचऱ्याचं साम्राज्य आणि बंद पडलेले पथदिवे यासह इतर समस्यांबद्दल उबाठा गटानं पालिकेवर धडक मोर्चा काढला. यावेळी मुख्य गेटसमोर जोरदार घोषणाबाजी करत धरणं आंदोलन करण्यात आलं. सांगलीतल्या पाचशे चौऱ्याऐंशी ग्रामसेवक आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी संपावर गेले, त्यामुळे ग्रामपंचायतींचा कारभार ठप्प झालाय. प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. धाराशिव शहरातल्या नागरी समस्या आणि असुविधेच्या विरोधात राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला. जिल्हाधिकारी, नगरपरिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन सुद्धा दखल न घेतल्यानं आंदोलन करण्यात आलं. बीडच्या अंबेजोगाई शहरामध्ये नगरपरिषदेच्या वतीनं रास्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. रुंदीकरणाच्या कामासाठी तब्बल पाचशे झाडांचा बळी घेतला जातोय. ही झाडं तोडताना पक्ष्यांची देखील काळजी घेतली जात नाहीये. त्यांनी आक्रोश केला. वृक्ष तोडणाऱ्यांच्या पायाला वटवाघुळानं मिठी मारल्याचं दिसून आलं. याला व्हिडिओमध्ये सोशल मीडियावर सध्या प्रचंड व्हायरल होतं. नांदेडच्या देगलूर तालुक्यातल्या एरगी गावात ग्रामस्थांनी एकत्रित येत स्वच्छता केली. आठवड्यातील एक दिवस सगळ्यांनी मिळून स्वच्छता करण्याचा निश्चय ग्रामस्थांनी केला. सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये यात्रेची जय्यत तयारी सुरू झाली. सिद्धेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यातील खांबावर केलं जाणारं चांदीचं नक्षीकाम अंतिम टप्प्यात आलंय. नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात पश्चिम विभागातील आंतरविद्यापीठ व्हॉलीबॉल स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत ग्वालियर विद्यापीठानं पहिला क्रमांक पटकावला तर भारती विद्यापीठ संघ उपविजेता ठरला.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये पंढरपुरात पंचवीस डिसेंबर ते एक जानेवारी दरम्यान प्रदीप शर्मा यांच्या शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी विविध राज्यातून सुमारे पाच ते सहा लाख भाविक पंढरपुरात येणार आहेत. त्यांच्या सुविधेसाठी चार नवीन पत्राशेड उभारण्यात आले. जालन्यात दहा इलेक्ट्रिक व्हॅनच्या मदतीनं नागरिकांमध्ये मतदान जनजागृती केली जाते. नवमतदार नोंदणी, दुरुस्ती आणि ईव्हीएम मशीन हाताळण्याचं मार्गदर्शन केलं जात आहे. कोरियन ब्लॉगर तरुणीसोबत गैरवर्तन केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होता. हा व्हिडिओ पिंपरी चिंचवडमधल्या रावेत परिसरातला असल्याचं समोर आलं. या प्रकरणातला आरोपी भरत हुनसळे याला पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्या. नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर तालुक्यातल्या चैनपूर इथं ऊसाला आग लागल्यानं अडीच एकरावरचा ऊस जळून खाक झाला. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज असून आगीत शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. उल्हासनगरमध्ये भरधाव कारनं रिक्षासह रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांना जोरदार धडक दिली. उल्हासनगरच्या शांतीनगर भागात कल्याण बदलापूर मार्गावर हा अपघात झाला. या अपघातात तिघांचा मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झालेत. भुसावळमध्ये भरधाव वेगातील कार राखेच्या बंकर ट्रे ट्रेलरला धडकल्यानं भीषण अपघात झाला. कुत्र्याला वाचवण्याच्या नादात झालेल्या या अपघातात कारमधील तिघेजण गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या एका गुन्हेगारानं शंभूनगर गारखेडा परिसरात दोन जणांवर ब्लेडनं हल्ला केला. धारदार शस्त्राच्या माध्यमातून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणारा हा आरोपी तीन दिवसापूर्वी जामिनावर सुटला. दरम्यान दारूसाठी पैसे न दिल्याच्या रागातून या आरोपीनं हे कृत्य केलं असून संबंधित आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वाहतुकीचा खोळंबा करणाऱ्या चार रिक्षा चालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. वारंवार दंडात्मक कारवाई करून सुद्धा परिणाम होत नसल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढलाय. घाटी रुग्णालयामध्ये महिनाभरात रेबीजचे सहाशे रुग्ण आढळून आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. शहरामध्ये प्रत्येक भागात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढलेली असताना महानगरपालिकेच्या श्वान पथकाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात येतोय. एक महत्त्वाची बातमी येते. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी शिवाशंकर यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. तात्काळ पदभार सोडण्याचे आदेश देण्यात आले. काही दिवसापूर्वी पी शिवाशंकर यांनी ग्रामस्थांना ओळखपत्र सक्ती केल्यावर ग्रामस्थांनी त्याला विरोध केला होता. दोन दिवसापूर्वी ग्रामस्थांनी पालकमंत्री विखे पाटलांची भेट घेतली होती. मुंबईतल्या भेटीनंतर या बदलीचे आदेश देण्यात आले.
लोकसभा खासदारांच्या निलंबनाचं सत्र आजही सुरू असल्याचं पाहायला मिळालं. विरोधकांनी घेतलेल्या गोंधळा घातलेल्या गोंधळानंतर आजही आणखी एकोणपन्नास खासदारांचं निलंबन करण्यात आलं. आज निलंबित केलेल्या खासदारांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार supriya sule आणि amol kolhe यांना सुद्धा निलंबित करण्यात आले. दोन्ही सभागृहातून आतापर्यंत एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलं. राज्य सरकारनं जातनिहाय जनगणना करावी, त्यानंतर राज्यात मराठे आणि ओबीसींची लोकसंख्या कळेल असं म्हणत कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्या विधानावर पलटवार केलाय. तसंच आता जाती जातींमधला हा संघर्ष मिटवण्यासाठी जातनिहाय जनगणना हा एकच पर्याय असल्याचं मत भुजबळांनी व्यक्त केलं. भारतात जातनिहाय जनगणनेची मागणी अनेक दशकांपासून केली जाते, मात्र जातनिहाय जनगणनेला संघाचा विरोध असल्याचं सांगितलं जात आहे. संघाचे श्रीधर गाडगे यांनीही जातनिहाय जनगणनेला विरोध असल्याचं सांगितलं. दरम्यान दुसरीकडे संघाच्या या निर्णयाला ajit pawar गटाचा विरोध असल्याचं समोर येत आहे, कारण जातनिहाय जनगणना झाली पाहिजे अशी मागणी राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाच्या अमोल मिटकरींनी केली आहे. भाजप आमदार आणि मंत्र्यांसाठी आर एस एसच्या रेशीमबागमधल्या स्मृती मंदिरात बौद्धिक शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं महायुतीतल्या शिवसेना आणि ajit pawar गटाच्या आमदारांना निमंत्रित केलं, मात्र ajit pawar गटाकडून कुणीही या बौद्धिकासाठी उपस्थित राहिलं नाही, त्यामुळे चर्चांना उधाण आलं. नागपुरात मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी या निवासस्थानी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये महत्त्वाची बैठक झाली. सुमारे अर्धा तास झालेल्या या बैठकीमध्ये शिंदे समितीनं दिलेल्या अहवालावर चर्चा झाल्याचं कळतंय. हा अहवाल कॅबिनेट बैठकीत ठेवला जाणार असून त्यावर सगळ्यांचं एकमत झाल्यास अहवाल सभागृहात आणला जावा यावर तिघांचंही एकमत झाल्याचं कळतंय. इंडिया आघाडीच्या बैठकीआधी सामनाच्या अग्रलेखातून काँग्रेसला उपदेशाचे डोस पाजण्यात आले. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं इतिहासातून युतीचं महत्त्व शिकायला हवं. तिन्ही राज्य इंडियानं गमावली नसून काँग्रेसनं गमावली. काँग्रेसला विजयाचा केक एकट्याला खायचा होता, त्यामुळे राज्यातील लहान पक्ष आघाड्या वगैरेंना दूर ठेवल्याचा फटका त्यांना बसल्याचा टोला अग्रलेखातून लगावण्यात आला. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी दिल्लीत पोहोचले. यावेळी uddhav thackeray भाजपवर जोरदार निशाणा साधला. शिवराज सिंग यांच्याप्रमाणे उद्या नरेंद्र मोदी यांना सुद्धा बदललं जाऊ शकतं असं मोठं विधान uddhav thackeray केलंय. नेतृत्वाची हवा आमच्या डोक्यात नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. ajit pawar मुख्यमंत्री व्हावेत हाच दोन हजार चोवीसचा संकल्प असल्याचं आमदार अमोल मिटकरींनी म्हटलंय. दादांना मुख्यमंत्री करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं मिटकरी म्हणाले. भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी सुषमा अंधारे यांच्या विरोधात हक्कभंग मांडला. सुषमा अंधारे यांनी माझ्या विरोधात कोणतेही पुरावे नसताना बिनबुडाचे आरोप केले. माझ्याकडे ड्रग्ज पेडलर यांची असणारी नावं देऊन कारवाई करायला सांगितली असा आरोप त्यांनी केला. यावर माझ्या तुम्ही हक्कभंग संदर्भात पत्र द्या, मी तपासून कार्यवाही करणार असं विधानसभा अध्यक्षांनी सांगितलं.
संभाजीनगरमधील फुलंब्रीमध्ये ओबीसी समाजाचा एल्गार मोर्चा निघाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून फुलंब्री तहसील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. मराठा समाजाचा ओबीसी समाजात समावेश न करण्याची मागणी मोर्चेकऱ्यांनी केली. एकोणीसशे नव्वद साली काढलेल्या रथयात्रेप्रमाणे आणखी एक रथयात्रा काढण्यात येणार आहे. आठ जानेवारीला ही रथयात्रा गुजरातमधल्या अहमदाबादमधून सुरू होणार असून ती मध्य प्रदेशच्या मार्गाने उत्तर प्रदेशात अयोध्येला पोहोचणार आहे. एकूण चौदा शहरामधून ही यात्रा जाणार असून चौदाशे किलोमीटरचं अंतर पार करत वीस जानेवारीला अयोध्येत पोहोचेल. धुळे महानगरपालिकेच्या महासभेत एकच गोंधळ झाला. वाढीव मालमत्ता कर रद्द करण्याची मागणी करत ajit pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. यावेळी भाजप नगरसेवक आणि ajit pawar गटाचे कार्यकर्ते भिडल्याचं पाहायला मिळालं. रोजगार हमी योजनेअंतर्गत सर्वाधिक काम मेळघाटात सुरू असल्याचा दावा प्रशासनाकडून करण्यात येतोय. मात्र रोजगाराअभावी मेळघाटातील खटकाली गाव पूर्णपणे ओस पडले. रोजगाराच्या शोधासाठी या गावातील पन्नास टक्क्याहून अधिक लोक स्थलांतरित झाले. अयोध्येतून भुसावळमध्ये आलेल्या श्रीराम मंगल अक्षता कलशाचं एकशे एक जोडप्यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. या पूजनासाठी जिल्ह्यातील अनेक संत महंतांची उपस्थिती होती. यावेळी हजारो श्रीराम भक्तांनी मंगल कलशाचं दर्शन घेतलं. आदिवासी कोळी महादेव जमातीच्या कार्यकर्त्यांचं गेल्या चौदा दिवसापासून अमरावतीत आमरण उपोषण सुरू आहे. कोळी महादेव या जातीला अनुसूचित जमातीचं जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी उपोषण करण्यात येत आहे. मात्र सरकारनं त्याची दखल घेतली नाही. उपोषणकर्ते बाबा जुवार आणि गजानन सुनकीकर यांची प्रकृती खालावल्याची माहिती मिळते. एक छोटासा ब्रेक, कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.